मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, देशमुखांच्या घरामध्ये फिरायला जाण्याचा म्हणजेच हनीमूनला जाण्याचा मोठा असा प्लॅन शिजत आहे आणि मानिनी काकू या सर्वांना म्हणजेच ह्या चौघांनाही हनीमूनला जाण्यासाठी वारंवार म्हणत असतात की तुम्ही आता बरेच दिवस झाले कुठे गेला नाही आहात, कारण आता काव्या देखील प्रिलिम्स पास झाली आहे आणि जीवाने देखील ऑफिसमध्ये मोठं असं यश मिळवलेलं असतं.
आणि
त्यामुळे त्या काकूंची अशी इच्छा असते आता सर्वांनी हे यश हे सर्व सेलिब्रेट करायला हवं. त्यामुळे त्या सर्वांना सांगत असतात, सजेस्ट करत असतात की आता तुम्ही ह्या सर्वातनं थोडा वेळ विश्रांती म्हणून हनीमूनला जाऊन या. त्यावर ती काव्या म्हणते, काकू प्लीज आम्हाला फार ऑकवर्ड वाटत आहे, तुम्ही हनीमून हा शब्द वापरण्याऐवजी तुम्ही थोडंसं बाहेर फिरायला जाऊन या असं बोललात तरीही चालेल असं ती काव्या मानिनी काकूंना म्हणत असते. आणि त्यानंतर तिचं हे बोलणं ऐकून नंदिनी देखील मानिनी काकूंना म्हणते, हो आई, काव्याचं म्हणणं अगदी बरोबर आहे, किंवा तुम्ही ब्रेक घ्या असं म्हणालात तरीही चालेल. त्यावर तो पार्थ म्हणतो, आई मला तर असं वाटत आहे यापेक्षा आपण घरामध्येच काहीतरी पूजा करून रात्री पार्टी ठेवायला हवी, आपण घरातच सेलिब्रेट करूयात. त्यावर त्या काकू म्हणतात, घरात तर तुम्ही नेहमीच करतात रे सेलिब्रेट, पण यावेळेस कसं तुम्हाला रिलॅक्सेशनची गरज आहे, तुम्ही थोडंसं बाहेर जाण्याचा काहीतरी प्लॅन करा.
त्यावर
त्यावर सर्वजण म्हणतात, नाही आपण बाहेर जाण्याचाच प्लॅन करायला हवा. पण त्या पार्थचा मात्र हे सर्व ऐकून मूड ऑफ झालेला असतो आणि त्यावर नंदिनी म्हणते, पार्थ तुम्ही तुमचा मूड ऑफ करून घेऊ नका, माझ्याकडे अशी काहीतरी आयडिया आहे जेणेकरून तुमचं आणि आईचं दोघांचाही मूड ऑफ होणार नाही आणि दोघांनाही हवं ते होईल असं ती नंदिनी त्या दोघांना सर्वांना सांगत असते. आणि इकडे वसुआत्या आणि रम्या मात्र दोघीजणी त्यांच्या रूममध्ये काहीतरी ठोस असा त्या काव्याच्या आणि जीवाच्या विरोधामध्ये पुरावा शोधत असतात. कारण वसुआत्याला आणि रम्याला जीवाचं आणि काव्याच्या अफेअरबद्दल ह्या दोघांचा अफेअर सर्व घरच्यांसमोर आणायचं असतं, त्यासाठीच त्या पुराव्यासाठी सगळीकडे शोधाशोध करतात, पण त्यांना कुठेही पुरावा त्यांच्या हाती काहीही लागत नाही. एवढंच काय तर त्या अल्बम देखील वारंवार पाहत असतात की त्यामध्ये त्यांना कुठेतरी काही लिंक सापडते का किंवा त्या दोघांचा फोटो एकत्रित सोबत भेटतो का, पण त्यांना मात्र त्यांच्या हाती काहीही लागत नाही.
हे पाहून
त्या रम्याला मात्र प्रचंड राग आलेला असतो आणि वसुआत्या तिला समजावत असतात. त्या म्हणत असतात, रम्या शांत हो, आपल्याला शांत विचार करायला हवा, असं चिडून चालणार नाही.
तू आता नीट आठव, नेमकं आता तू आपल्याला पुरावा कुठून आणि कसा मिळवायचा? मी काय म्हणत आहे, नक्कीच ह्या दोघांच्या अफेअरबद्दल अलिशाला माहीत असणार किंवा युगला देखील माहीत असू शकतं, कारण जीवाचा युग अगदी जिगरा आहे, तो त्याला सर्वच काही सांगत असतो. त्यावर रम्या म्हणते, नाही आई, मला तरी असं काही वाटत नाही, कारण जर जीवाने युगला सांगितलं असतं तर युगने मात्र आपल्याला नक्कीच सांगितलं असतं, असं ती रम्या वसू आत्यांना म्हणत असते. इकडे मानिनी काकू त्या सर्वांना विचारत असतात, काय मग तुम्ही हनीमूनला कुठे जाणार आहात, तुमचं काही डेस्टिनेशन फायनल झालं की नाही? त्यावर तो म्हणतो, अगं आई, तू आता उगाचच बाबा नाही आहेत तर बाबांची जागा घेऊ नकोस, तू आता इथनं जा, आम्ही आमचं ठरवतो आणि तो फायनल झाल्यानंतर तुला नक्कीच आम्ही सांगतो, असं जीवा त्या मानिनी काकूंना म्हणतो. त्यानंतर मानिनी काकू तिथनं निघून जातात आणि इकडे त्या वसू आत्या रम्याला म्हणत असतात, रम्या तू एक काम कर, तू आधी आपल्याला ज्या ज्या लिंक लागत आहेत त्या सर्व बोर्डवरती लिहून काढ, जेणेकरून आपल्याला त्यातनं काहीतरी क्ल्यू भेटेन. त्या आत्याने सांगितल्याप्रमाणे ती रम्या एका बोर्डवर कॅफे, कॉलेज, क्लास आणि युग असे सर्व आलिशा हे सर्व नाव लिहित असते. त्यावर त्या वसू आत्या म्हणतात, नक्कीच त्यांच्या कॉलेजमध्ये किंवा कॅफेमध्ये काहीतरी पुरावा त्यांच्या प्रेमाचा नक्कीच असेल, आता आपल्याला फक्त तिथपर्यंत कसं पोहोचायला हवं याचा विचार करायचा आहे, असं त्या आत्या रम्याला सांगत असतात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, इकडे आशाताईच्या एका गैरसमजामुळे सगळ्यांमध्ये गैरसमज निर्माण झालेला असतो, कारण आशाताईंनी मानिनी काकूंना सांगितलेलं असतं की काव्या प्रेग्नेंट आहे, कारण काव्याला कोरड्या उलट्या करताना त्यांनी पाहिलेलं असतं. त्यावर मानिनी काकू त्या काव्याला आणि पार्थला म्हणतात, कॉंग्रॅट्स, खरं तर तुम्ही आमच्यापासनं एवढी मोठी गोष्ट लपवायला नको होती. त्यावर काव्याला आणि पार्थला मात्र काहीही कळत नसतं की नेमकं आई कशाबद्दल बोलत आहे. आणि नंदिनी देखील त्या काव्याला म्हणत असते, काव्या अगं तू निदान माझ्यापासनं तरी हे सर्व लपवायला नको होतंस. त्यावर ती म्हणते, ताई तू सुद्धा हे सर्व काय बोलत आहेस, मला खरंच कळत नाहीये. त्यावर ती म्हणते, खरंच आई बघा कसे हे दोघं नाटक करत आहेत. त्यावर ती म्हणते, अगं काय काव्या, तुम्ही तू प्रेग्नेंट आहेस आणि हे आमच्यापासनं तुम्ही दोघांनी लपवलं, अगं घरच्या माणसांना सांगायचं असतं, घरच्यांपासनं नसतं लपवायचं, असं ती त्या दोघांना म्हणत असते. आणि त्यानंतर त्या काकू म्हणत असतात, अगं काय हे, आता मला तुमच्या रूममध्ये छान गोंडस असा बाळाचा फोटो चिट लावावा लागणार आहे आणि पार्थ मात्र आता तो फोटो काढणार नाही. आणि त्यानंतर त्यांचं हे सर्व बोलणं ऐकून इकडे रम्याला मात्र फार त्रास होत असतो. त्यानंतर इकडे तो पार्थ म्हणतो, अगं आई तू माझं ऐकून तरी घे, तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला आहे. आणि तेवढ्यातच तिथे तो जीवा येतो. जीवा म्हणतो, तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? तेवढ्यातच ती नंदिनी म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, आता काका होणार आहात. हे ऐकून त्या जीवा मात्र फार शॉक झालेला असतो. त्यावर ती नंदिनी त्याची रिॲक्शन पाहून त्याला म्हणते, अहो काय हे, तुम्हाला आनंद झाला नाही का? त्यावर तो म्हणतो, हो कॉंग्रॅट्स असं म्हणतो. आणि तेवढ्यातच तिथे रम्या समोर येते आणि सर्वांना जोरात ओरडून म्हणते, तुम्ही हे सर्व काय बोलत आहात, बंद करा हे सर्व डिस्कशन, कारण ह्याला काही एक अर्थ नाही आहे, कारण मला माहीत आहे ही काव्या कधीही आई होऊ शकत नाही. त्यावर तो पार्थ म्हणतो, अगं रम्या तू हे काय बोलत आहेस, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर ती म्हणते, हो मी जे बोलत आहे ते बरोबरच बोलत आहे, कारण हिचं तर त्या जीवासोबत आणि ही तर तुला कधीही जवळ येऊच देत नाही, मग तुम्ही कसं काय आई बाबा बनणार आहात? आणि तेवढ्यातच ती जीवाचं आणि काव्याचं अफेअरबद्दल त्यांना सांगणार असते. तेवढ्यातच वसू आत्या तिला आवरतात, तिला शांत करतात आणि तिथनं निघून जायला सांगतात. त्यावर मानिनी मात्र भयंकर तिच्या बोलण्यावरनं तिच्या वागण्यावरनं चिडलेली असते. त्यावर ती म्हणते, काय हे वसुताई, तुम्ही आता रम्याला वेळीच आवर घाला, नाहीतर मला तिच्याशी बोलावं लागेल. त्यावर ती म्हणते, अगं मानिनी खरंच तू एवढं मनावर घेऊ नकोस, कारण तुला तर माहीतच आहे रम्या चिडल्यावर काहीही बरळत असते, तू एवढं मनावर घेऊ नकोस, हवं तर मी तिच्या वतीने तुमच्या सर्वांची माफी मागते. आणि त्या म्हणतात, मी लगेचच तिला आत्ता जाऊन समजावते असं म्हणून वसू आत्या तिथनं निघून जातात आणि इकडे रम्याकडे येतात आणि रम्याला म्हणत असतात, काय गं तुला कळतं का तू काय बोलत होतीस ते? त्यावर ती म्हणते, मी जे बोलत होते ते अगदी बरोबरच होतं आई. त्यावर ती म्हणते, अगं तू जे बोलत होतीस ते बरोबर जरी असलं तरी देखील तुझ्या या बोलण्यावर त्यांनी विश्वास तर ठेवायला हवा ना, आणि असंही तुला तर चांगलंच माहीत आहे की त्या चौघांचं बॉन्डिंग किती स्ट्रॉंग आहे, मग ते तुझ्यावर काय म्हणून विश्वास ठेवतील? जर हे सर्वांसमोर आणायचं असेल तर आपल्याकडे काहीतरी ठोस असा पुरावा असायला हवा असं आत्या तिला सांगत असतात. त्यावर ती म्हणते, अगं आई तुझ्याकडे मी तुला पुरावा दाखवला होता, हे बघ हा व्हिडिओ. त्यावर त्या म्हणतात, अगं तू जो व्हिडिओ मला दाखवत आहेस त्यावरनं असं सिद्ध होत नाही की त्या दोघांचं अफेअर आहे, कारण त्यांनी तशी काहीही संशयास्पद हालचालही केलेली नाहीये. त्यावरनं आपण असा त्यांच्यावर आरोप जर लावला तर हे सर्व आपल्यावरच उलटू शकतं आणि आता आपली एक चूक जरी आपल्यावर किती महागात पडेल हे तर तुला चांगलंच माहीत आहे रम्या. त्यामुळे तू असं कोणतंही घाईमध्ये पाऊल उचलू नकोस, जेणेकरून हे सर्व प्रकरण आपल्याच अंगलट येईल असं वसू आत्या रम्याला म्हणत असतात. त्यावर ती म्हणते, अगं आई, ह्या व्हिडिओमध्ये तर दिसत आहे चक्क हा जीवा त्या काव्याला गुलाबाचं फूल देत आहे. त्यावर ती म्हणते, अगं हा व्हिडिओ आपण जरी खाली जाऊन दाखवला तरी देखील ह्यावरनं मात्र हे सिद्ध होत नाही की ह्या दोघांचं अफेअर आहे, कारण जर तू हा व्हिडिओ दाखवला तर ती काव्या म्हणेल की माझ्या हातनं गुलाबाचं फूल खाली पडलं होतं आणि तोच तो जीवा उचलून देत होता, त्यामुळे आपल्याला ठोस असा पुरावा शोधायला हवा असं वसू आत्या त्या रम्याला म्हणत असते. त्यावर ती रम्या म्हणते, मी हे कधीच सहन करू शकत नाही की ती काव्या त्या पार्थपासनं प्रेग्नेंट आहे. हे ऐकूनच माझ्या तर माझ्या तर तळपायाची आग मस्तकाला गेली होती. त्यावर आत्या म्हणतात, तुला जर पार्थ हवा असेल आणि तुला ठोस असा पुरावा काहीतरी शोधायचा असेल तर तुला पुन्हा पहिल्यापासनं सगळीकडे शोधाशोध सुरू करावी लागेल. हे ऐकून रम्या म्हणते, आता पहिल्यापासनं शोधून असं काय हाती लागणार आहे? त्यावर आत्या म्हणतात, तुला जर पार्थ हवा असेल तर तुला हे करावं लागेल रम्या. आणि त्यानंतर रम्या मात्र पुन्हा एकदा शोध घ्यायला सुरू करते की नेमकं ह्या दोघांचं अफेअर कुठनं आणि कधी सुरू झालं.
आणि त्यानंतर वसू आत्या रम्याला म्हणतात, अगं आता मात्र आपल्याला जर ठोस पुरावा हवा असेल, शोधायचा असेल तर मात्र आपल्याला एका ठिकाणीच तो मिळू शकतो आणि ते ठिकाण म्हणजे फार्म हाऊस. कारण रम्या, तुला लक्षात आहे ना, गेल्या वेळेस हे चौघेजण ज्यावेळेस तिथे गेले होते त्यावेळेस काय काय राडा झाला होता हे तर तुला चांगलंच आठवत असेल. आणि त्यानंतर इकडे ह्या चौघांचा देखील बाहेर फिरायला जाण्याचं डेस्टिनेशन फायनल झालं असतं आणि ते चौघेजण मानिनी काकूंना सांगायला गेलेले असतात की आई, आता आम्ही फिरायला बाहेर कुठेही नाही तर आपल्या फार्म हाऊसवरच जाणार आहेत, कारण आता हे थंडीचा सीझनही सुरू आहे, त्यामुळे आम्ही असं डिसाईड केलं आहे की आम्ही दुसरीकडे कुठे न जाता आपल्या फार्म हाऊसवरच जाणार आहेत. त्यावर मानिनी काकू मात्र त्या सर्वांचं हे बोलणं ऐकून तिला थोडीशी काळजी वाटत असते. त्यावर ते म्हणतात, आई तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, खरं तर मला तुमच्या डोळ्यावरनं डोळ्यामध्ये काळजी दिसत आहे आणि चेहऱ्यावरनंही चांगलंच कळत आहे की तुम्हाला काळजी वाटत आहे, पण आता तुम्ही बिलकुलही काळजी करू नका. गेल्या वेळेसच्या आठवणी ह्या जुन्या झाल्या आणि त्या मागे टाकून आता आम्ही नवीन सुरुवात करत आहोत. तर आता नवीन. आणि तेवढ्यातच काव्या म्हणते, life is about creating new memory. खरं तर आता वेळही बदललेली आहे आणि तेवढ्यातच नंदिनी देखील म्हणते, आणि माणसंही बदललेली आहेत, नातेही बदललेली आहेत, त्यामुळे तुम्ही आता बिलकुलही काळजी करू नका असं ते सर्वजण त्या मानिनी काकूंना सांगतात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड आणि नवीन प्रोमो पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.